नमस्कार मित्रांनो, आज मी थोडासा रिमझिम पावसातच बसलोय मुद्दामूनच, कारण आज मी तुम्हाला जी कविता सांगणार आहे ही कविता ही पावसाळी हवेतच, पावसाळी वातावरणातच म्हणण्यासारखी आहे. ही कविता आहे प्रसिद्ध ज्येष्ठ कवी सोपानदेव चौधरी यांची. कवी सोपानदेव यांच्या कविता अतिशय सुंदर, सुमधुर अशा आहेत. त्यांचा सहवास मला लाभला आहे, त्यांच्या तोंडून मी काही कविता ऐकलेल्या आहेत आणि ही कविता म्हणावी असं माझ्या फार दिवसापासून मनात होतं, म्हणून मी आज आपल्या पुढे ती सादर करतोय. दिकडांदा तिकडांदा धिन धिन धिन, दिकडांदा तिकडांदा धिन धिन धिन, मेघ मृदुंग करी. दिकडांदा तिकडांदा धिन धिन धिन, मेघ मृदुंग करी. आल्या नाचत वाऱ्या संगे, आल्या पाण्याच्या सरी. आल्या नाचत वाऱ्या संगे, आल्या पाण्याच्या सरी. मेघानी गेलं हो आभाळ भरून, मेघानी गेलं हो आभाळ भरून, हसत वरून बघतो वरून, हसत वरून बघतो वरून, चमक चमक भिजली तेजान, चमक चमक भिजली तेजान, भिजली मुरके मारी हो. आल्या नाचत वाऱ्या संगे, आल्या पाण्याच्या सरी. ओलावल्या आशा ओलावले मन, ओलावल्या आशा ओलावले मन, सुकेपणा गेला थब थबून. ओलावल्या आशा ओलावले मन, सुकेपणा गेला थब थबून. भिजली शिवार भिजली पठार, भिजली शिवार भिजली पठार, भिजल्या डोंगर दरी हो. आल्या नाचत वाऱ्या संगी, आल्या पाण्याच्या सरी. चिंब ओले पण वाहू लागले, चिंब ओले पण वाहू लागले, वाहती नद्यानी वाहती नाले. चिंब ओले पण वाहू लागले, वाहती नद्यानी वाहती नाले. वाहत वाहत नाहत चालला, वाहत वाहत नाहत चालला, आनंद उसळ्या मारी हो. आल्या नाचत वाऱ्या संगे, आल्या पाण्याच्या सरी. ओल्या नभाचा हा मंडप ओला, ओल्या नभाचा हा मंडप ओला, मृगाचा मुहूर्त इथे आगळा. ये जरा भानात सांगतो कानात, ये जरा भानात सांगतो कानात, कोण नवरा नवरी ग आल्या नाचत. मित्रांनो, हा पावसाळ्यातल्या वातावरणातला एक सुंदर असा लग्न सोहळा सोपानदेव या ठिकाणी वर्णन करतायत. आणि मग याच्यामध्ये नवरा नवरी कोण आहे हे त्यांनी शेवटी सांगितलेले आहे. आणि म्हणून हा सगळा प्रथमपासूनचा भाग तुम्ही ऐकला असेल तर तुम्हाला कळलं असेल की ही एक लग्न सोहळ्याची तयारी आहे. ओल्या नभाचा हा मंडप ओला, मृगाचा मुहूर्त इथे साधला. ये जरा भानात सांगतो कानात, कोण नवरा नवरी ग, आल्या नाचत वाऱ्या संगे, आल्या पाण्याच्या सरी. लग्न म्हणल्यावर सनई चौघडे आहे. पवन रायाची सनई वाजे, पवन रायाची सनई वाजे, बिजली मेघांचा चौघडा गाजे. पवन रायाची सनई वाजे, बिजली मेघांचा चौघडा गाजे. निमंत्रणे हीच झाली तर पाहुणे, निमंत्रणे हीच झाली तर पाहुणे, तराच इथली न्यारी हो, आल्या नाचत वाऱ्या संगे, आल्या पाण्याच्या सरी. विधाता रंगला मंगला अष्टकी, विधाता रंगला मंगला अष्टकी, वरुण गारांच्या अक्षदा टाकी. विधाता रंगला मंगला अष्टकी, वरुण गारांच्या अक्षदा टाकी. पाण्याचं लागलं, पाण्याचं लागलं मातीशी लगीन, अहो पाण्याचं लागलं मातीशी लगीन, माझी ही पान सुपारी हो, आल्या नाचत वाऱ्या संगे, आल्या पाण्याच्या सरी. तिकडांता तिकडांदा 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 मेघ मृदुंग करी. तिकडांदा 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 तिकडांता मेघ मृदुंग करी. आल्या नाचत वाऱ्या संगे, आल्या पाण्याच्या सरी. आल्या नाचत वाऱ्या संगे, आल्या पाण्याच्या सरी. मित्रांनो, भर पावसामध्ये ही कविता आपल्या पुढे सादर करताना मन सुद्धा खूप ओलं झालेलं आहे. खूप आनंद वाटला. आपल्यालाही ही कविता ऐकून आनंद झाला असेल तर नक्कीच इतरांना पाठवा. तोपर्यंत नमस्कार.